मित्रांनो, सिनेमासृष्टीतली प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून Prajakta Mali हिला ओळखलं जातं. Prajakta Mali ही आपल्यांना अभिनयासोबतच भरतनाट्यम सुद्धा करताना दिसतेय व यामध्येच तिचे महाशिवरात्री निमित्ताने त्र्यंबकेश्वर येथे भरतनाट्यमाचे कार्यक्रम होते, पण या कार्यक्रमाला Prajakta Mali ही उपस्थित झालेली नाही. तिने एक व्हिडिओ शेअर केलेली आहे, पहा तर ही व्हिडिओ.
दिवसभरात ह्या कार्यक्रमाला अनावश्यक प्रसिद्धी मिळाली आणि त्यामुळे आता अवास्तव गर्दीची भीती, काळजी प्रशासनाच्या मनात आहे आणि त्याचमुळे मी माझ्या कुटुंबियांशी बोलून हा निर्णय घेते की कमिटमेंट आहे, त्यामुळे कार्यक्रम होईल, माझे सहकलाकार तो परफॉर्म करतील, सादर करतील माझ्याशिवाय. अर्थातच यानं माझ्या आनंदावर विरजण पडणार आहे.
दरम्यान अभिनेत्री Prajakta Mali हिच्या या कार्यक्रमाला अनेकांनी निषेध सुद्धा केलेला. एका अभिनेत्रीला मंदिराबाहेर नाचवाल ही आपली परंपरा नाही म्हणून Prajakta माळीचा निषेध सुद्धा करण्यात आलेला. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.